का ग एवढा पदर? बाई भाऊजी आली, अगं बाई भाऊजी आली, भाऊजी आलाय डोलो. तरी त्या मूर्ख भाऊजीची मर्जी पाळणारी माझी लक्ष्मी साक्षात पांडुरंग या बाया. देवाचं पांडुरंगाचं खरं स्वरूप पाहायचं असेल, 100% देव पाहायचा सोन्यासारखा तो स्त्रियांमध्ये पाहायचा, आणि कमी टक्के देव पाहायचा असेल तर मग आमच्यात पाहायचा. आडदांडाची जात, तंबाखू चोळी, गांजा चोळी, दारू पिती, बाप्याची जात, घरी बाया असून ती पटी बघ मी नाही बोलत ते. पण स्त्रिया म्हणजे समंजस, स्त्रिया म्हणजे संयम, स्त्री म्हणजे समजदारी, स्त्री म्हणजे शहाणपणा, स्त्री म्हणजे भलाई. बरोबर आहे. तुमचे पुरुषांनो एवढे चांगले पांढरे शुभ्र कपडे कोणामुळे? खरं बोला, तुमच्यामुळे का पोरांच्या आईमुळे? नम्रता. आणि अजून क्रांतीच्या युगात सुद्धा ती किती सेवा करते माझ्या बहिणीनो. जोरात म्हणा बरं का. थकविला गवळणी वो, फक्त बाया मागच्या बरं का. थकविला गवळणी वो, थकविला गवळणी, थकविला गवळणी, थकविला गवळणी, थकविला गवळणी. कसा आवाज बघा. हा आवाज संविधान दिंडीला आला तर आहे ना? मराठवाडा शहाणाच आहे, मराठवाडा संतांचा आहे, आहे मराठवाडा विचाराचा आहे, मराठवाडा विवेकाचा आहे. आता फक्त अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य मराठवाड्याला कळालं पाहिजे. ज्ञानेश्वर.